नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे?
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
छोटी सी गोली में कैसे हो सकता है? तुम मुझे तुमसे दिमाग नहीं पढ़ा रहे हो ना? अब अरे मेरा मतलब है, हाँ, इसके अंदर है वो। अब सब वो नहीं बहुत प्रॉब्लम हुई है।
भूपेश दादा नमस्कार. Sister good afternoon. Good afternoon तुम्हाला पण.
मेरी गलती नहीं है, वो कंपनी में बोलने नहीं आ रहा है।
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण वगैरे?
अरे मेरा दीदी, वो प्लीज रोकिए चश्मे को। वो क्या मेकर में मैं गिटार
अक्षय दादा, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण वगैरे तुमचं? स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती.
ये क्या बोल सकता है?
आली रेल्वे का? हो, रेल्वे येत जात राहते. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नाही झालं हो का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? पाऊस आहे का? पाऊस खूप आहे बापरे, आता सध्या चालू आहे.
नमकीन खाने से सिर का तापमान बहुत ठंडा हो गया है। अब सिर का तापमान बढ़ाने के लिए, तुम्हारे सिर में रक्त का बहाव बढ़ाने के लिए तुम्हें सिर के बल खड़े होना ही पड़ेगा ना।
खूप पाऊस आहे आमच्याकडे.
मुझे उल्टा उल्टा नहीं बने। ये करो करो।
भूपेश दादा नमस्कार बोलतात अक्षय दादा तुम्हाला. सर्वांना नमस्कार आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
ममता ताई पण पालघरला राहते. हो, पालघरलाच राहतात त्या पण, सफाळ्याला जवळच आहे त्या.
खाना बाहर आओ। और मैं कह रहा हूँ परी कि आप मेरे बजाय वहाँ जो करुणा जो करती है उससे ध्यान लगा। उसके कारण पूरा ध्यान हो गया। विमान का सामना कुछ दुश्मनों से हुआ था जिन्हें तिम्मस्सा की तरह विमान से कुछ चाहिए था,
हाय ताई, हाय संगीता ताई, शुभ शुभ दुपार.
विमान वो हमें देने से मना कर दिया।
झालं का जेवण वगैरे?
हमारे दुश्मनों ने गुस्से में आकर विमान को इस गोले में डाल दिया। आ, ये गोला पहले मलाई, लेकिन फिर दुश्मनों ने तुमसे चुरा कर इसे
दोन नंबर लाईक डन. धन्यवाद संगीता ताई.
कोशिश कर रही है और इस सब में मैं परियों की मदद
झालं का जेवण वगैरे तुमचं? गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
जो सिचुएशन है
जेवण बाकी आहे ताई. हो का? आज सुट्टी आहे का नाही, का चालूच आहे?
अगर मैंने इस गोले को संभाल के रखा होता तो आज विमान इस प्रॉब्लम में नहीं होता।
सविता ताई नमस्कार. राकेश दादा नमस्कार. शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं सविता ढवले फॅमिली लाईव्ह वरती. तुमचं झाले का जेवण? हो, नाश्ता झाला, जेवण नाही झाला अजून. नाश्ताच लेट केला, आज संडे आहे ना. रेल्वे दाखवा की मग. येईल की रेल्वे, येते ती आपोआप. दादा संगीता ताई नमस्कार बोलतात तुम्हाला राकेश दादा.
सबके बारे में पता चल चुका है नहीं हमारी
काल सुट्टी होती हो का? आज चालू आहे का मग? खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या सर्वांना. तुम्हाला पण राकेश दादा, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आप अपनी शक्तियों से वापस आवाज के बारे में
आज जायचं आहे नाईटला. हो का संगीता ताई?
बात तो नहीं करवाते हैं। अब चलो
संगीता ताई नाही नमस्कार बोलतात राकेश दादा तुम्हाला. अक्षय दादा, फिरायला जात नाही का तुम्ही? पाण्या पावसाचं कुठे फिरायला जाणार अक्षय दादा? अक्षय भाऊ नमस्कार. राकेश दादा नमस्कार.
अपने आप पर भरोसा रखो।
चांगला आहे ताई, तुम्हाला तर ट्रेन जवळूनच बघायला भेटते तुम्हाला. हो, जवळूनच बघायला भेटते. संगीताताई गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा बोलतात अक्षय दादा. संगीताताई बोलतात अक्षय दादा नमस्कार.
अरे माँ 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 माँ, आप आप यहाँ पे क्या कर रही हो? आरती करने का टाइम जा रहा है ना।
जेवण झालं का राकेश दादा? पाऊस आहे का तुमच्याकडे? संगीताताई तुमच्याकडे आहे का पाऊस?
अब माँ विमान से तो कभी भी लड़ सकती है। आप जब आरती का टाइम निकल जाता है वो पूजा नहीं करोगे ना। और जैसे अनन्या मेरा टाइम लेती है तभी ये मुझसे लड़ लेती है।
अक्षय दादा बोलतात संगीताताई आज सुट्टी आहे का लाईव्हला?
हाँ, ये भी सही है। आरती के बाद देखती हूँ।
हो, पाऊस आहे. हो ना, आपल्याकडे पाऊसच पाऊस आहे. गावाला नाही जात ना पाऊस.
मैंने कब बिना मतलब के तुमसे लड़ाई की, बताओ जरा।
बोलो बोलो। अभी तक तो नहीं बिना मतलब के
आमच्याकडे नाहीये पाऊस. हो ना, बघा ते गावाला पावसाची गरज आहे तर तिकडे नाही पाऊस. आमच्याकडे संगीताताई उघडाचं नाव घेत नाही पाऊस. अक्षय दादा, आज पाच वाजेच्या नंतर घेणार आहे मी लाईव्ह. हो संगीताताई, पाच वाजेच्या नंतर लाईव्ह घेणार आहे, तर या सर्वांनी.
तुम पूरी तरह से डिजाइन बन गए हो। जल्दी से आपके नीचे ले जाओ। लेकिन करुणा जी डांटेंगी।
बर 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 बोलतात अक्षय दादा.
पूरा डिब्बा यूं ही खा सकते हो, लेकिन बैग नहीं खा सकते। जाओ। ठीक है।
संगीताताई ड्युटीला जाण्याच्या अगोदर घेणार आहे लाईव्ह. काल तब्येत बरी नव्हती माझी म्हणून लाईव्ह घेतली नाही मी. हो का संगीताताई? मी पण नाही घेतली काल लाईव्ह. काल पण नाही, परवा पण नाही घेतली.
असली विमान को उस कोने से बाहर ले जाने का कोई हल मिला? अभी तक तो नहीं,
संगीताताई पण खूप चांगली आहे.
हमारे पास तुम देखेंगे।
हो. आमच्याकडचेच आहे त्या. आम्ही दोघी पण मराठवाड्याचेच आहोत. अक्षयदादा, अक्षयदादा, तुम्हाला आमंत्रण आहे माझ्या लाईव्हला नक्की या पाच नंतर. संगीताताई कुठे आहे कामाला? संगीताताई आणि आम्ही एकाच गावचे मराठवाड्याचे आहोत आम्ही दोघी पण.
जहाज की ध्वनिकरण को एक नहीं बीस आवाजों को मिलाकर बनाते हैं।
बरोबर का नाही संगीताताई?
सब हटाकर मुझे किसी भी तरह उस असली आवाज तक पहुंचना पड़ेगा।
हो, नक्की येतो बोलतात अक्षय दादा. आमंत्रण दिले बघा संगीताताईंनी. हॉस्पिटलमध्ये आहे दादा मी, नर्स म्हणून जॉब करतात त्या छत्रपती संभाजीनगरला.
अरे क्या छेद का साउंड है। अगर फिर से चीखे
सकाळपासून खूप पाऊस आहे आमच्याकडे. हो का? आमच्याकडे पण सकाळपासून काय, कालपासूनच आहे. धन्यवाद अक्षय दादा. अरे वा, मस्त.
और खाओ आइसक्रीम तुम। ये ये में घी कम है।
हो ताई, बरोबर, मुसळधार पाऊस पडत आहे. बरं आहे ना, काही ठिकाणी पाऊसच नाही. अक्षय दादा, तुमचे गाव कोणते आहे? संगीताताई विचारतात, अक्षय दादा, तुमचे गाव कोणते आहे? सातारा. साताऱ्याचे आहे अक्षय दादा.
सॉरी।
सुनो, ये सुनो कि क्या पनिशमेंट देने वाली हूँ मैं तुम्हें। आंटी अब पनिशमेंट बाद में दे देना, अभी आरती करवाएंगे तो खड़ी कर लीजिए।
बाय बाय संगीता ताई. बाय बाय बोलतात सर्वांना संगीताताई. ओके, बाय बाय संगीताताई, धन्यवाद. मनापासून धन्यवाद तुमचं, वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. टेक केअर ताई, दादा. ओके, काळजी घ्या तुम्ही पण.
बनाया जाए। इतनी सारी आवाज है कि मैं उसकी आवाज तक पहुंच
हा. काम असेल ताईंना. असतात. हाय मनीषा ताई. नमस्कार, शुभ सकाळ, सॉरी, शुभ दुपार. स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला मनीषा ताई. लाईक डन, धन्यवाद. मनीषा ताई नमस्कार बोलतात संगीता ताई. मनीषा ताई बोलतात, संगीता ताई नमस्कार. किती पाऊस चालू आहे बघा ना हो मनीषा ताई, रविवार आहे तरी पण.
को उस गोले से निकाल सकती हूँ।
अक्षय दादा लाईक डन, धन्यवाद अक्षय दादा. मनीषा ताई बोलतात अक्षय दादा तुम्हाला. आणला मनीषा ताई पावसाने आम्हाला. ना कुठे जाऊ देत ना येऊ देत. मनीषा ताई नमस्कार बोलतात तुम्हाला अक्षय दादा.
वो माँ
तुमच्याकडे आहे का पाऊस मनीषा ताई? गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला शुभेच्छा आणि सर्वांना. धन्यवाद. पाऊस आहे का तुमच्याकडे मनीषा ताई? आमच्याकडं नाही, खूप गरमी आहे. हो का? आमच्याकडेच पडायला लागला काय अख्ख्या महाराष्ट्राचा पाऊस?
तो आरती खत्म हो गया।
जेवण झाले का मनीषा ताई? संगीता ताई विचारतात जेवण झाले का मनीषा ताई?
मनीषा
मनीषा ताईचं माझं जेवण सेम टायमाला असते.
आपको मैं पता
एक दोनच्या मध्ये जेवतात आम्ही दोघी.
नहीं,
आमच्याकडे खूप गरमी आहे आणि ऊन आहे. हो, तेच तर सांगत होते पप्पा, आमच्या गावाला नाही पाऊस एवढा. इकडेच पडतोय.
से आंटी
अक्षय दादा बोलतात गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
करने का पूरा साथ दूंगी।
नाही संगीता ताई, चालू आहे स्वयंपाक. हो, बोलली ना संगीता ताई, आमचा टायमिंग असतो दोनच्या आसपास. अक्षय दादा बोलतात आमच्याकडे आहे पाऊस खूप. हो, अक्षय दादाकडे आहे पाऊस.
What?
विवान, विवान गोलियत से बाहर
पाहुणे आहे घरी, नंदाबाई आलेले आहे. हो का?
I am two hundred percent sure.
Manisha ताई गोल गोल चालू आहे. हो, लोकल आलेली ना. ती लोकल आले की तसंच होते, गाडी आले. सत्यजित दादा नमस्कार. सविता ताई जय भीम, जय शिवराय.
अब आप नोएडा।
ओके बाय ताई, काम चालू आहे. ओके बाय मनीषा ताई, धन्यवाद वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. सत्यजित दादा बोलतात, मनीषा ताई जय भीम. आपले गुरु आपणच बना. आजकालचे गुरुचं काय खरं नाही. आपला गुरु आपण संकटातून मिळाला अनु मिळालेला अनुभव खरं नाही. आपला गुरु आपण संकटातून मिळालेला अनुभव. आपला गुरु म्हणजे आपला परिस्थितीतून मिळालेली शिकवण. पण तरीही सविता ताईला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> हो, मस्त कमेंट, मस्त.
इसलिए अब अपना नाजायज गुस्सा वो इस कंपनी पर निकालने की कोशिश।
आपला गुरु आपणच. नाही बाबा, गुरुशिवाय हे आपल्याला लाईव्ह वगैरे घेता आली असती का?
नहीं नहीं मैम,
आपल्याला जर गुरुने ज्ञानच दिलं नसतं तर काय केलं असतं?
अपनी आवाज में। अरे दूसरा की पहले तो आप शांत, दूसरा बात मैडम उसकी बातों से हमें ऐसा लग रहा है उसको
मनीषा ताई, सत्यजित दादा जय भीम बोलतात. दोघींना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सत्यजित दादा, तुम्हाला पण तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कशा आहात तुम्ही? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे?
अरे हम कह रहे हैं ना।
आई हा पहिला गुरु, बरोबर सत्यजित दादा. आई वडील पहिले गुरु आपले आणि नंतर गुरुवर आपले जे शिक्षक, ज्यांनी आपल्याला एवढं ज्ञान दिलं,
तो पता नहीं क्या क्या कह रही है, क्या सारी बातों पर उसका विश्वास कर ले हम?
त्यांचं पण मनापासून धन्यवाद.
दफ्तर जाएंगे, उल्टा वो तो हम पे केस ठोक देंगे बिना किसी ऑफिशियल
आणि हे बा नंतर ते बा यूट्यूबचे गुरुवर्य सर्व, त्यांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
कोशिश कर रहे हैं, समझ रही हैं आप? हाँ, नहीं पॉइंट तो है करिश्मा। क्या क्या पॉइंट है, क्या पॉइंट है? सुषमा जी रिलैक्स। करिश्मा सिंह बिल्कुल ठीक कह रही है,
त्यांनी पण यूट्यूबचं थोडं थोडं ज्ञान दिलं, ते पण गुरुच झाले ना.
हमारा तो पूरा नाटक है।
वॉच टाइम कसा वाढवायचा, सबस्क्रायबर कसे वाढवायचे. सगळ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
राम राम भैया।
झाले का जेवण वगैरे सर्वांचे? पाऊस कोणा कोणाकडे आहे आज?